बजेटच्या सभागृह महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा लेख म्हणजे लाडकी बहिणा लेख लाडकी लाडका भाऊ शेतकऱ्यांकरता सोयाबीन कापसाला अनुदान हे अशा प्रकारचं शेतकऱ्यांना पगार अशा प्रकारचं चित्र आपण आजपर्यंत कधी पाहिलं नाही सोलर पंप मागील त्याला दिला जाणार एमसीबीच्या बिलातून त्याला वाचवलं जाणार अशी नाही कधी झाले नाही आम्हाला दानवे असो का कोणी असो ज्यांना या सरकारचं काम समजलं नाही किंवा ज्यांचा सरकारबद्दल झळफळाट आहे आमच्या सरकारने किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमचे हे काम करून यापूर्वी दाखवले आहे जर आमचा खिचा दाना नसेल ता मना तुझा नगर तर त्या दानवेला म्हणा तुझ्या संभाजीनगर मध्ये एक दिल्यानंतर किती बायांच्या खात्यात पैसे पडतात ते पाय म्हणाल मग तो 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 काय तो ते आम्हाला कळव पैसे पडल्यानंतर जे आता मदत गैर झाली ही तातडीन आता माझ्या शेतकऱ्यांमध्ये द्यायला सुरुवात झाली या संदर्भात पैसे शेतकऱ्यांना पळून पडून डायलेले मागचं पगार लोकांना पडून आलेला आहे हे सगळं असताना ह्या लोकांच्या चोरांच्या उलट्या बोबा आहेत यांना माहिती आता घे इतकं मोठं चांगलं बजेट झालं यांचं दुकान लंब लागणार आहे खरंतर तर भाजप आणि शिवसेनेच्या मी सांगिस्टांमुळे यांचे चौदा पंधरा खासदार आले आमचे का पाच सहा खासदार पडले नसते ना तर काँग्रेसला पण अवघात काढले असतील का दानवे पण अवकात केले असते विधानसभा निवडणूक समोर आहे म्हणून लाडकी बाईना आणि लाडकी भाऊ यांना दिसत असं सुप्रिया सुळे म्हणतात सुप्रिया सुळे ताई त्या अब्जोपती आहेत करोडोपती आहेत त्यांना लागलं तर लाडक्या बहिणीची मदत काय करणार आहे आणि भाजप शिवसेना सरकारने मागच्या पाच वर्षापूर्वी मध्य प्रदेशमध्ये ही योजना राबवली म्हणत नाही आणि आता इथेही भाजप सेनेचं सरकार आहे इथंही मुख्यमंत्री लाडके बहिणाला राबवून आलेलो आहे आणि त्याही पलीकडे जाऊन आता मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना देखील चालू केली ज्याच्यामध्ये साठ वर्षाच्या वर जाणाऱ्या प्रत्येक भक्ताला त्याच्या त्याच्या भक्ताच्या ठिकाणी जाताना सगळा त्याला विनामूल्य त्याला जाता येणार आहे त्याच्या जेवणाची व्यवस्था होणार आहे त्याच्या नाश्त्याची व्यवस्था होणार आहे त्याच्यामुळं केवळ महिला मा, हा विषय नाही तर सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प तो आमचा घाई झालेला आहे काँग्रेस पक्षामध्ये मुख्यमंत्रीच्या चेहऱ्याच्या वादावरून वादांची व्यवस्था आता महायुतीमध्येही सुरू झालेले आपण बघितलं की राष्ट्रवादीने आता अजित पवार हेच मुख्यमंत्र्यांचे दावेदार आहे असा दावा आहे अजित पवार साहेब मुख्यमंत्र्यांच्या दावेदार असतील हा त्यांच्या पक्षातला विषय आहे पण आजच्या दाव तारखेला येणाऱ्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा समोर करूनच लढवला जाणार आहे हे आम्ही ठामपणे सांगतो भाजपा शिवसेना आणि अजितदादाचा पक्ष आणि जे मित्र पक्ष असतील हे सगळे जण येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुका आणि हे मी नाही सांगितलेलं हे यापूर्वी अमित शहाने सांगितलंय यापूर्वी केंद्रीय नेतृत्वानी सांगितलेलं आहे यापूर्वी देवेंद्रजीने सांगितलेलं आहे त्याच्यामुळे पुढचा चेहरा हा आमचा एकनाथ शिंदे साहेबच आहे